digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता ST बसचे जे काही टाइम टेबल आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. म्हणजे तुम्हाला घर बसल्या जे काही वेळापत्रक आहे ST बसचे टाइम टेबल आहे ते तुम्हाला मोबाईलवर पाहता येणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे असेच sarkariyojana आणि महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला लगेच पाहता येतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ST बसचे टाइम टेबल पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमध्ये स्टोअर ओपन करायचं आहे. स्टोअर ओपन केल्यानंतर येथे बस टाइम टेबल महाराष्ट्र असे सर्च करायचे आहे आणि येथे जे 3 नंबरचं ॲप्लिकेशन दिसत आहे AKC टेक्नॉलॉजीचे, ते आपण इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असं इंटरफेस दिसेल. येथे विभागानुसार कोणत्या विभागाचा तुम्हाला टाइम टेबल व्हायचं आहे तेथून तुम्ही विभाग निवडू शकता. येथे महाराष्ट्रातील सर्व विभाग दिलेले आहेत. येथे आपण अहमदनगर जिल्हा किंवा अहमदनगर विभाग सिलेक्ट करत आहोत. तुम्ही आता येथे पाहू शकता, आपण विभाग सिलेक्ट केल्यानंतर येथे बस स्थानक निवडा असे दाखवत आहे. तुम्हाला जे काही बस स्थानक जिथून तुम्हाला जायचं किंवा जेथे यायचं आहे ते तुम्ही येथे निवडू शकता. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, येथे सर्व प्रकारच्या गाड्यांची वेळ इथे दिलेली आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतची गाड्यांची वेळ इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.